अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास अमावास्यासंबंधी माहिती जाणून घेणार आहोत. अमावास्या तिथी म्हटलं तर अनेकांना वाटतं की अशुभ तिथी आहे, पण तसं काही नाही. प्रत्येक तिथी ही शुभ कशी बनवायची हे आपल्या हातात असतं. प्रत्येक तिथीला जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर प्रत्येक तिथी आपल्याला भरभरून आशीर्वादच देत असते. म्हणूनच या अमावास्येला देखील आपण कुठले उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरातील वास्तुदोष आणि पितृदोष घालवण्यासाठी काय करायचं आहे आपण जाणून घेणार आहोत. दहीभातामार्फत आपण अनेक प्रकारचे उपाय करू शकतो आणि आपल्या अनेक अडचणी आणि संकटांना पूर्णविराम देऊ शकतो. फक्त आपल्याला काही मिळवण्यासाठी कष्ट देखील करणं गरजेचं असतं. कष्टाला पर्याय नाही. बघा, पैसे कमवण्यासाठी आपल्याला नोकरी व्यवसाय करणं भाग आहे आणि विद्यार्थी असतील तर त्यांना देखील परीक्षेमध्ये चांगलं यश मिळवण्यासाठी अभ्यास हा करावाच लागतो, तो आवश्यकच आहे. तशाच पद्धतीने बघा, घराची भरभराट व्हावी यासाठी आपल्याला कष्ट तर करायचेच आहेत, पण त्याचबरोबर काही उपाय आणि सेवा केल्या तर नक्कीच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळतंच. तर मग चला जाणून घेऊयात आपल्याला हे उपाय जे आहेत ते कशा पद्धतीने करायचे आहेत. त्याआधी अमावास्या कधी आहे ते जाणून घेऊयात. तर बघा, अमावास्या आज म्हणजे 17 तारीखला उत्तर रात्री 12 वाजून 3 मिनिटांनी लागत आहे. ती उद्या 18 तारीखला संपूर्ण दिवसभर असणार आहे. उद्या 18 तारीखला उत्तर रात्री 1 वाजून 21 मिनिटांनी ही अमावास्या जी आहे ती संपत आहे. त्यामुळे हे जे उपाय आहेत आणि ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला उद्या करायच्या आहेत. तर बघा, दहीभाताचा सगळ्यात पहिला जो उपाय करायचा आहे तो कशासाठी करायचा ते बघूयात आणि तो कसा करायचा हे जाणून घेऊयात. तर तुमच्या घरामध्ये जर सातत्याने आजारपण येत असेल, प्रत्येक कामामध्ये जर अडथळे निर्माण होत असतील, एखादं काम हाती घेतलं आहे पण ते पूर्ण होता होता राहून जात असेल किंवा मग पैसा येतो आहे पण तो टिकत नाही आहे, तर मग समजून जावं की तुम्हाला प्रखर पितृदोष जो आहे तो आहे. आणि बघा, प्रखर पितृदोषातून मुक्तता करण्यासाठी विविध प्रकारचे विधी आहेत ते केले जातात, जसं की नारायण नागबली आहे. पण बघा, नारायण नागबली करणं तितकं सोपं नाही, त्यासाठी खर्च देखील तितकाच लागतो आणि तुमची जर आर्थिक अडचण असेल तर ह्या गोष्टी आपल्याला लगेच करणं शक्य होत नाही. पण बघा, तोपर्यंत आपण हातावर हात धरून बसू तर शकत नाही ना. म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आपल्याला हे सगळे विधी जे आहेत ते करावेच लागतात. पण तोपर्यंत हातावर हात ठेवून बसण्यापेक्षा जर हे छोटे छोटे उपाय केले तर त्याने देखील आपल्याला बराचसा फरक जो आहे तो जाणवतो. तर यामध्ये प्रामुख्याने दहीभाताचेच उपाय केले जातात आणि ते अमावास्येच्या दिवशीच केले जातात. तर हा जो उपाय असणार आहे तो तुमचा प्रखर पितृदोष घालवण्यासाठी मदत करणार आहे. यासाठी तुम्हाला एक मूठ तांदूळ घ्यायचा आहे. आता बघा, उपायांसाठी जो तांदूळ घेतला जातो तो घेण्याची पद्धत अशी आहे की जेवढा आपल्या हाताच्या मुठीमध्ये, एका हाताच्या मुठीमध्ये बसेल एवढा तांदूळ घ्यायचा आणि तो तांदूळ तेल मीठ न घालता शिजवायचा आहे.
यामध्ये आपल्याला काहीही घालायचं नाही आहे, फक्त पाण्यामध्ये हा तांदूळ जो आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शिजवलेल्या भाताचे आपल्याला 4-5 प्रकारचे उपाय जे आहेत ते करता येतात. तुम्हाला जो उपाय करणं शक्य होईल तो तो तुम्ही करू शकता आणि सगळेच जर करणं शक्य झालं तर सगळ्यांसाठी हा एकच भात तुम्ही वापरू शकता. वेगवेगळा भात शिजवायची गरज नाही आहे. फक्त एवढं लक्षात घ्यायचं की आपल्याला उपाय करण्यासाठी वेगळा भात शिजवायचा आहे आणि आपल्याला खाण्यासाठी वेगळा भात शिजवायचा आहे. आता हा जो शिजवलेला भात आहे त्यामध्ये थोडंसं म्हणजे 1 चमचा दही मिक्स करायचं आणि हा जो दही मिक्स केलेला भात आहे तो एखाद्या पत्रावळीमध्ये किंवा केळीच्या पानामध्ये किंवा एखादी प्लेट घ्या जी तुम्ही याच कामासाठी वापरणार आहात. तर अशा प्रकारे हा भात जो आहे दही मिक्स केलेला तो एखाद्या प्लेटमध्ये काढून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला ठेवत असताना या प्लेटच्या खाली पाण्याचा गोळा करायचा. जसं आपण देवाला नैवेद्य ठेवताना पाण्याचा चौकोन करतो त्याच पद्धतीने पाण्याचा गोल करायचा आणि या गोलावरती आपल्याला ही जी प्लेट आहे दही भात मिक्स केलेली ती आपण ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि अशा पद्धतीने पितरांचं स्मरण करून आपण हा उपाय जर केला तर निश्चितच पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. हा जो भात आहे तो आवर्जून आपले पितरे येऊन खात असतात. आणि बघा दहीभात आपण जो हा ठेवलेला आहे तो कावळ्याने खाल्ला तर चांगलीच गोष्ट आहे, पण दुसऱ्या कोणत्या पक्षाने खाल्ला तर खाऊ द्यात, काही हरकत नाही. पण अशा प्रकारे दहीभात जो आहे आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. यापुढचा जो आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे त्यामध्ये बघा आपल्याला गौरी घ्यायची आहेत आणि त्यावरती थोडंसं तूप जे आहे ते शिंपडायचं आहे. आता गौऱ्या घेताना बघा पूजेचं साहित्य जिथे मिळतं त्या दुकानांमध्ये छोटा म्हणजे बिस्किटाच्या आकाराच्या गौऱ्या ज्या आहेत त्या मिळतात. तर त्यामधला छोटासा तुकडा घ्यायचा आणि त्यावरती तूप जे आहे टाकायचं आणि पेटवायचा आणि त्यावरती आपल्याला थोडासा दहीभात जो आहे तो शिंपडायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. हे जे दहीभात आहे त्याच्या वासाने पितृ जे आहेत ते सुखावले जातात असं म्हटलं जातं आणि हा जो नैवेद्य आहे तो पितरांपर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला हा देखील उपाय करणं सोपं आहे, त्यामुळे तुम्ही हा देखील उपाय करू शकता. यानंतरचा तिसरा जो उपाय आहे दहीभाताचा तो कशा पद्धतीने करायचा आहे आपल्याला, तर बघा तुमची गच्ची असेल किंवा गॅलरी असेल तर तिथे ठिकठिकाणी अशा प्रकारे आपल्याला दहीभात जो आहे तो थोडा थोडा ठेवायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे किंवा मग आपल्या घरातील वास्तुदोष दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, वास्तुदेवतेचं स्मरण करायचं आहे. ओम वास्तुदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. आणि गच्ची असेल तर गच्चीवरती आपल्याला 4-5 ठिकाणी म्हणजे प्रत्येक दिशेला आपल्याला थोडा थोडा दहीभात जो आहे तो ठेवायचा आहे किंवा मग गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण हा उपाय करतो तर त्याने देखील आपल्याला म्हणजे आपला वास्तुदोष किंवा पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. यानंतरचा चौथा जो उपाय आहे तो दहीभाताचा करताना त्यामध्ये बघा दहीभात जे आहे ते करवंटीमध्ये घ्यायचं किंवा मग एखाद्या पेपर प्लेटमध्ये घ्यायचं आणि ही जी करवंटी आहे किंवा पेपर प्लेट आहे ती आपल्या ओंजळीमध्ये घ्यायची आणि हा जो दहीभात आहे तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आणि संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर आल्यानंतर आपल्या घराच्या दिशेने तोंड करून उभं राहायचं आणि हे करत असताना संपूर्णपणे आपल्याला मौनव्रत घ्यायचं आहे, कोणाबरोबरही बोलायचं नाही. आणि हा जो दहीभात आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा फिरवायचा आहे. जसं घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला 7 वेळा फिरवायचा आहे. आणि हे फिरवत असताना श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे किंवा मग तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर हा जो दहीभात आहे तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून हा जो दहीभात आहे तो एखाद्या मुक्या जनावराच्या मुखाला लागेल. आणि अशा प्रकारे हा दहीभात जेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावरून उतरवतो त्यावेळेला आपल्या घराची एक प्रकारे नजर म्हणजेच दृष्ट काढण्यासाठी मदत मिळत असते. यानंतरचा दहीभाताचा उपाय जो आहे पाचवा, तो कशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे तर बघा, आपल्या घरातील एखादी व्यक्ती सातत्याने आजारी राहत असेल किंवा करती व्यक्ती जी आहे तिला सातत्याने कामामध्ये अडथळे येत असेल किंवा विद्यार्थी असतील, मुलं बाळं असतील, त्यांना जर यश मिळत नसेल किंवा यापैकी कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला नसेल तरी देखील आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या प्रगतीसाठी, त्यांची प्रकृती चांगली राहावी यासाठी अशाच पद्धतीने दहीभात जो आहे तो त्यांच्यावरून उतरवायचा आहे आणि बाहेर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. त्याने देखील बघा आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची निगेटिव्हिटी जी आहे ती निघून जाण्यासाठी आणि त्यांची प्रगती होण्यासाठी मदत मिळत असते. तर बघा, अशा पद्धतीने दहीभाताचे 5 उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत. यापैकी तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्ही करू शकता किंवा 5ही तुम्ही करू शकता. पण बघा, एक लक्षात घ्यायचं आहे की शेवटचा उपाय करताना जो भात आहे तो आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही आहे, हे लक्षात घ्या. तर बघा, अशा पद्धतीने उपाय केल्याने जर आपले वास्तुदोष, पितृदोष दूर होणार असतील तर नक्कीच हे उपाय आपल्याला करून बघायला हवेत. पण हे करत असताना विश्वासाने करायचे आहेत आणि त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. लागोपाठ येणाऱ्या 6 अमावास्येला जर तुम्ही हे उपाय केले तर निश्चितच त्याचे 100% फरक जे आहे ते तुम्हाला दिसून येतील. आणि त्यामध्ये तुम्हाला जर मासिक धर्म आला तर घरातील इतर सदस्यांना हे उपाय करायला सांगा किंवा जर नसेल कोणी करणारं तर एखादी अमावास्या सोडून पुढच्या अमावास्येला तुम्ही हे उपाय जे आहेत ते करू शकता. तर अशा प्रकारे हे जे दहीभाताचे उपाय आहेत ते अमावास्येला करायचे आहेत आणि त्याचे फायदे आपल्याला करून घ्यायचे आहेत. व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.